पार्टीच्या महाराष्ट्र राज्याच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा आदरणीय रुपालीताई चाकणकर यांना काल एका समाजकंटकानं धमकी दिली. त्या धमकीचा भारतीय लहुजी पॅन्थरच्या वतीनं, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी मी निषेध व्यक्त करतो व या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना मी मनापासून नम्र विनंती करतो की आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांना तात्काळ पोलीस बंदोबस्त देण्यात यावा. त्याचबरोबर रुपालीताईंच्या रुपालीताईंच्या कार्यालयाला किंवा रुपालीताईंना जर काही बरं वाईट झाल्यास या ठिकाणी भारतीय लहुजी पॅन्थर त्याच तोडीस तोड उत्तर देण्यासाठी या ठिकाणी सक्षम आहे. त्याचबरोबर भारतीय लहुजी पॅन्थर आदरणीय रुपालीताई चाकणकरांचं संरक्षण करण्यासाठी यापुढील काळामध्ये कटिबद्ध राहील, एवढंच मी भारतीय लहुजी पॅन्थरच्या सर्व जिल्हा अध्यक्षांना, तालुका अध्यक्षांना मी या ठिकाणी सूचित करतो. धन्यवाद. जय लहुजी, जय शिवराय, जय भीम.